नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण पाहणार आहोत रेषीय समीकरण कशा प्रकारे सोडवले जाते. आता हे तुम्हाला रेषीय समीकरण दिलेलं आहे, दोन चलाचं रेषीय समीकरण आहे. ह्याच्यामध्ये एक्स आणि वाय अशी दोन चलं वापरलेली आहेत, म्हणून ह्याला दोन चलाची रेषीय समीकरण असे म्हणतात. आता हे रेषीय समीकरण सोडवायचं म्हणजे काय करायची, तर एक्स आणि वायची किंमत काढायची, त्याला उकल असं सुद्धा म्हणतात. मग काय करायचं, इथे एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा आहे, इथे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर सहा बारा आहे. मग आपल्याला इथे समीकरणात दिसते, इथे अधिक तीन वाय, इथे वजा तीन वाय आहेत. म्हणजे हे समीकरण लिहिताना एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा आणि इथे लिहायचं दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. तर तुमच्या लक्षात येते का अधिक तीन वाय वजा तीन वाय हे जात आहे, म्हणून आपण इथे काय करायचं, बेरजेचं चिन्ह लिहायचं. का बरं, कारण वजाबाकीचं चिन्ह लिहिलं तर ह्या सगळ्यांची चिन्ह बदलतात, बेरजेमध्ये चिन्ह बदलत नाही, जी आहे तीच राहतात. त्यामुळे अधिक तीन वाय वजा तीन वाय गेले, एक्स अधिक दोन एक्सची बेरीज झाली तीन एक्स आणि बारा आणि सहाची बेरीज झाली अठरा. आता एक्सची किंमत कशी काढायची, तर एक्स बरोबर अठरा, हे जे तीन आहेत गुणिले ते ह्या बाजूला आले, बरोबरच्या त्या बाजूला आले की चिन्ह बदलते, गुणिलेचे झाले भागिले. मग तीनाने अठराला भाग लावल्यावर काय उत्तर आलं, सहा, तीन सक अठरा, म्हणजे एक्सची आपल्याला किंमत मिळाली सहा, ही एक्सची आपल्याला किंमत मिळाली. ही जर एक्सची किंमत सहा मिळाली तर त्या दोघांपैकी कोणतंही एक समीकरण घ्यायचं, पहिलं समीकरण घ्यायचं, आपण लिहायचं इथे एक्स बरोबर सहा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवून, समीकरण एक मध्ये ठेवून हे असं लिहायचं. आता एक्सची जी किंमत आली आहे सहा, आधी समीकरण लिहून घेऊया आपण. एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा, एक्सची किंमत काय आहे आपली सहा, ती एक्सच्या जागी लिहू, अधिक तीन वाय बरोबर सहा. आता हे जे आहे आपल्याला आता वायची किंमत काढायची, मग हे अधिक सहा आहे ते तिकडे गेल्यावर काय होणार, वजा सहा होणार. आपण इथे फक्त तीन वाय ठेवूया, मग सहा वजा सहा बरोबर किती आले इथे, सहा वजा सहा म्हणजे शून्य झालं. मग तीन वाय बरोबर काय आलं आपलं, शून्य. आता हे जे गुणिले तीन आहे ते तिकडे गेल्यावर भागिले तीन होणार, मग वाय बरोबर शून्य भागिले तीन. आता शून्याला कोणताही छेद असला तरी त्याची किंमत काय राहते, शून्यच राहते. म्हणजे वाय ची किंमत किती आली, शून्य. मग आपल्याला एक्स आणि वाय यांची जी किंमत मिळालेली आहे ती आहे सहा आणि शून्य. हे झालं आपल्या समीकरणाची उकल म्हणजेच उत्तर. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.